नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the Kaizen competitive forum मध्ये आपलं स्वागत आहे. आज या ठिकाणी आपण T E T paper one and two साठी अत्यंत उपयुक्त महत्वाचे असणारे आणि टीईटी परीक्षेमध्ये वारंवार विचारल्या जाणाऱ्या प्रश्नावर आधारित आपण काय केलं, राज्यघटना या टॉपिक मध्ये काय करणार आहोत आपण आज राष्ट्रपती आणि राज्यपाल यांचा काय करणार या ठिकाणी फरक बघणार आहोत. हे तुम्हाला या ठिकाणी तीन मार्क्सला काय ठिकाणी रा- राज्यघटनेवर तीन ते किंवा चार मार्क्स, मॅक्झिमम चार मार्क्स तुम्हाला या ठिकाणी काय केले येतात. आणि जे काय आपण आज घेणार आहोत ते एकदम शॉर्ट नोट्स मध्ये या ठिकाणी तुमचे जे काय असणार लेक्चर असणार आहे ते या ठिकाणी घेणार आहोत या ठिकाणी. आणि लास्ट आवर रिव्हिजन म्हणून तुम्हाला या ठिकाणी अत्यंत उपयुक्त असणार आहे. हा भाग थ्री असणार आहे. या ठिकाणी भाग वन टू या ठिकाणी आपण ऑलरेडी काय केलं, अपलोड आपल्या चॅनलला केलं आहे, ते तुम्ही प्लेलिस्ट मध्ये जाऊन काय त्या ठिकाणी बघू शकता या ठिकाणी बघा. अशा प्रकारे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी काय करा, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहतील या ठिकाणी. राष्ट्रपती आणि राज्यपाल या ठिकाणी काय करण्याचा डिफरन्स आपण बघणार आहोत बघा. हे शॉर्ट नोट्स आहेत, जसं आपण सांगितलं तसं शॉर्ट नोट्स या ठिकाणी आहेत. या ठिकाणी तुम्हाला ज्यादा कलमावर क्वेश्चन या ठिकाणी याच्यावर येत नाही, त्यामुळे आपण फक्त थिअरॉटिकलच क्वेश्चन येतात त्या दृष्टीने आपण घेतले थिअरॉटिकल. या ठिकाणी राष्ट्रपतीच कलम सांगितले, कलम किती बावन्न. बावन्न मध्ये काय असतो या ठिकाणी देशाला एका ठिकाणी राष्ट्रपती असेल या ठिकाणी असं कलमामध्ये सांगितलेलं आहे. राज्यपाल राज्यपाल संदर्भ काय सांगितले, कलम एकशे त्रेपन्न दिलेलं पाहिजे, तर बावन्न आहे, कलम एकशे त्रेपन्न. प्रत्येक राज्याला काय असेल राज्यपाल असे असे त्यांनी सांगितले राज्यपाल. किंवा तुम्हाला काय सांगितलं राज्यपाल एकशे त्रेपन्न मध्ये काय राज्यपालाचं पद सुद्धा या ठिकाणी सांगितले, राज्यपाल किंवा राज्याचा राज्यपाल असं सुद्धा म्हणतात किंवा राज्यपालाचे पद असं सुद्धा एकशे त्रेपन्न असं म्हणतात. लक्षात घ्या. राष्ट्रपती म्हणजे काय असतात, देशाला एक राष्ट्रपती असेल असे आहे. यांचं पद बघा, पद म्हणजे काय असतात या ठिकाणी देशाचे राष्ट्रप्रमुख असतात, बरोबर. तसे काय असतात राज्याचे राज्यपाल राज्यप्रमुख असतात. तसेच राष्ट्रपती काय असतात, हे घटनात्मक प्रमुख असतात. तसे राज्याचे काय असतात घटनात्मक प्रमुख या ठिकाणी हे असतात. राष्ट्रपती अजून दुसरे सांगायला म्हणजे या ठिकाणी काय असतात, हे नामाधिकारी नामाधिकारी प्रमुख असतात. कसले असतात, नामाधिकारी प्रमुख असतात, नामधारिकारी प्रमुख असतात. आणि राज्यपाल सुद्धा कसले असतात या ठिकाणी राज्याचे नामधारिक प्रमुख असतात. वास्तविक प्रमुख आपण जसं लेक्चर मध्ये मागच्या पार्ट टू मध्ये सांगितलं, जे पंतप्रधान आणि मुख्यमंत्री हे कसले आहेत, वास्तविक प्रमुख असतात आणि शासन प्रमुख असतात. दोन्ही काय असतात, वास्तविक आणि शासन प्रमुख पंतप्रधान आणि मुख्यमंत्री असतात या ठिकाणी. आणि राज्य राष्ट्रप्रमुख आणि घटनात्मक प्रमुख हे दोन्ही कोण असतात, हे राष्ट्रपती आणि राज्यपाल हे असते काय ठिकाणी असं काय असतात, राष्ट्रप्रमुख आणि घटनात्मक प्रमुख असतात. यांनाच दुसरं काय म्हटलं जातं, नामाधिक नामाधिकारी, नुसतं नावापुरते असतात, बरोबर. त्यांना ऍक्च्युअली बघायला गेलं तर अधिकार नसतात, जे मुख्यमंत्री सांगेल मंत्रिमंडळ सांगेल तेच कार्य करायचं, म्हणून त्यांना नामाधिकारी पण म्हणतात. वास्तविक खरं वास्तविकरित्या खरं कोण कार्य करतात तर पंतप्रधान मुख्यमंत्री, म्हणून त्याला काय म्हणतात वास्तविक कार्य अधिकारी. आणि ह्यांना राज्यपाल आणि राष्ट्रपती यांना काय म्हटलं जातं, नामाधिकारी, नावापुरतं असं म्हटलं जातं थोडक्यात म्हणायला गेलं तर. ह्याच्यावर सुद्धा क्वेश्चन येतात तुम्हाला लक्षात घ्या. म्हणून राष्ट्रप्रमुख घटनात्मक प्रमुख हे दोन्ही आहेत. पुढे बघा या ठिकाणी कार्यकारी बघा, हे काय असतात देशाची कार्यकारी, जसं सांगितलं तसं हे काय असतात देशाचे कार्यकारी प्रमुख असतात. कसलं कार्यकारी प्रमुख या ठिकाणी असतात, लक्षात घ्या. आणि शासन प्रमुख कोण असतात, पंतप्रधान आणि मुख्यमंत्री असतात. ते पहिल्या लेख दुसऱ्या सेकंड पार्ट मध्ये आपण तुम्हाला सांगितलं, ते सविस्तर बघून घ्या. तुम्हाला यापैकी एक दोन मार्क तुमच्या ठिकाणी काय करतो पॉलिटी जातील.
बघा, कारभार काय असतो? देशाचा कारभार यांच्या नावाने कोणा चालतो? रा- राष्ट्रपती या नावाने चालवला जातो. राज्याचा कारभार काय केला जातो या ठिकाणी बघा, राज्याच्या नावाने, अं, राज्यपाल या नावाने चालवला जातो. हे देशाचे प्रथम नागरिक असतात. हे काय असतात? देशाचे प्रथम नागरिक कोण असतात? राष्ट्रपती असतात. आणि राज्याचे प्रथम नागरिक कोण असतात या ठिकाणी? तर राज्यपाल या ठिकाणी असतात. लक्षात घ्या. चला पुढे बघू. अरे बघा, प्रमुख कोण आहेत बघा इथे. प्रमुख म्हणजे कोण असतात बघा, देशाचे तिन्ही दलाचे प्रमुख असतात. हे कोण असतात? देशाचे तिन्ही दलाचे प्रमुख असतात, त्यांना सरसेनापती असं म्हटलं जात आहे या ठिकाणी. लक्षात घ्या. राज्याचे कुठल्याही तीन दलाचे प्रमुख असतात, म्हणजे कोणाला नौदल आलं, भूदल आलं, वायुदल, हे काय तिन्हीचे प्रमुख या ठिकाणी आहेत त्यांनी. निवडणूक निवडणूक काय केली जाते? अप्रत्यक्षरित्या यांची काय केली जाते? राष्ट्रपतीची निवडणूक केली जाते, निर्वाचक गणामार्फत केली जाते. म्हणजे निर्वाचित आणि नामनिर्देशित दोन असतात, संसदेमध्ये आणि विधानसभेमध्ये असतात. आलं लक्षात? त्यामुळे त्यातले फक्त निर्वाचक म्हणजे नियुक्तीचे सदस्य केले आपण लोकसभा निवडून दिलेले, विधानसभा निवडून दिले, तेच काय करतात सदस्य काय करतात की राष्ट्रपतीला मतदान या ठिकाणी करतात. विधानसभेचे आणि लोकसभेचे आणि संसदेचे सदस्य जे असतात ते काय करतात या ठिकाणी राष्ट्रपतीला मतदान करतात. लक्षात घ्या. याबरोबर विधान परिषद आणि राज्यसभेचे काय होतात ते नाम म्हणजे राज्य राज्यसभेचे नामनिर्देशित सदस्य जे ते सदस्यांना मतदान करत नाही त्या ठिकाणी. लक्षात घ्या. आणि राज्य राष्ट्रपतीची निवड आपल्या राज्यपालाची जी निवडणूक असते काय केली थेट राष्ट्रपती मार्फत केली जाते. त्यांच्यासाठी कुठली अप्र कुठली अप्रत्यक्ष पद्धत अशी नाही त्यांची. काय केली जाते त्यांच्याद्वारे डायरेक्ट नियोजक नियुक्ती केली जाते. का हा राज्यपाल व्यक्ती यांना राज्यपाल करा म्हणून असं नियुक्ती केली, त्यांचं कुठलं मतदान प्रत्यक्षरित्या बी नसते, अप्रत्यक्षरित्या बी नसतं. प्रत्यक्षमध्ये अप्रत्यक्ष म्हणजे त्यात फरक काय असतो? प्रत्यक्ष अप्रत्यक्ष म्हणजे काय असतो? प्रत्यक्ष म्हणजे काय असतात, जे आपण लोकसभेला विधानसभेला डायरेक्ट मतदान करतो, पंतप्रधान मुख्यमंत्र्याला करतो, आपले एम एल ए जे असतात खासदार आमदारांना करतो, ते प्रत्यक्षरित्या मतदान झालं. प्रत्यक्षामध्ये काय झालं, आपण ज्याला मतदान दिले, आमदार खासदारांना ज्याला मतदान दिलेलं आपण दिलं प्रत्यक्ष दिले, ते आपल्या थ्रू काय करतात, आपण दिले असं अप्रत्यक्षरित्या काय करतात ते राष्ट्रपतीला काय करतात त्या ठिकाणी मतदान करतात, म्हणून त्याला अप्रत्यक्षरित्या मतदान म्हटलं जातं. त्याला गणराज्य सुद्धा असं म्हटलं जातं. गणराज्य म्हणजे कोण आहे ते अप्रत्यक्षरित्या मतदान करतो त्यांनाच काय म्हटलं जातं या ठिकाणी राष्ट्रपतीला आपण मतदान अप्रत्यक्ष करतो असं म्हटलं जातं, गणराज्य पद्धत. आणि इंग्लंडमध्ये कशी आहे ती कशी पहिले वंश परंपरेपासून पद्धत, याच्यावर सुद्धा क्वेश्चन आले, तुम्ही बघून घ्या. आता सांगितले मी गणराज्य पद्धत आणि वंश परंपरा पद्धत ब्रिटनमध्ये आहे या ठिकाणी. राष्ट्रपती निवडणूक आपण कोणामार्फत केली या ठिकाणी? कॅनडा का देशाकडून घेतली. कोणाकडून घेतली राष्ट्रपती निवडणूक? आपल्या राज्यपालाची निवडणूक, राज्यपालाची निवडणूक जी काय राष्ट्रपती मार्फत करतो आपण, कोणाकडून घेतली या ठिकाणी? कॅनडा या देशाकडून आपण घेतलेली आहे, लक्षात घ्या. पदाचा कार्यभार काय केलं ब्रिटनच्या धर्तीवर केलाय. बघा काय म्हणतात, पदाचा कारभार काय केलं ब्रिटनच्या, आता सांगितलं. फक्त आपण काय करतो त्यांच्यात वंश परंपरेने आपल्या प्रत्यक्ष पद्धत आहे. एकोणीशे पस्तीसच्या कायद्यात काय होती, राज्यपाल राज्यपालाची नियुक्तीबाबत म्हणजे काय होते या ठिकाणी राज्यपाला संदर्भात तरतुदी होत्या त्यावेळेस, म्हणजे गव्हर्नर होता त्यावेळेस, काय म्हणतात गव्हर्नर होता त्यावेळेस म्हणतो आपण, ब्रिटिश गव्हर्नर असं. वेगवेगळे गव्हर्नर सुद्धा तुम्ही अभ्यासले असतील इतिहासामध्ये. बघा पदाची निवडणूक प्रक्रिया कशी आहे ठिकाणी बघा, आयर्लंडच्या धर्तीवर केलेली आहे आणि इथं कोणाची राष्ट्रपतीच्या आयर्लंडच्या धर्तीवर केलेली आहे आणि इथं जे काय राज्यपालाचे आहे ते कोणाच्या कॅनडाच्या धर्तीवर या ठिकाणी केलेली आहे. याच्यावर सुद्धा प्रश्न विचारते तुम्हाला. महत्वाचे पॉईंट की की पॉईंट तेवढा महत्वाचे तेवढा आपण ऍड केलेले आहे त्या ठिकाणी रिव्हिजनसाठी.
राष्ट्रपती राष्ट्रपती पदावधी किती सांगले? पाच वर्ष असतो. आणि राज्यपाल सुद्धा पदावधी किती असतो या ठिकाणी? पाच वर्ष असतो सामान्यतः. म्हणजे ते राष्ट्रपती मर्जीने पद धारण करतात असं असतं. पदाची सुरक्षा कशाची? सुरक्षा उपलब्ध असून कोणाच्या मर्जीने पद धारण करत नाहीत. राष्ट्रपती जे आहेत कोणाच्या मर्जीने पद धारण करत नाही त्या ठिकाणी, लक्षात घ्या. पण सुरक्षा उपलब्ध नसून कोणाला उपलब्ध नाही सुरक्षा, हे कोणाच्या सांगितलं तर राष्ट्रपतीच्या मर्जीने काय करतात? पद धारण करतात. म्हणून त्यांना पदाची शाश्वती आहे का नाही, कधी त्यांचा काय करू शकतात राष्ट्रपती, राज्यपाल काय करतात त्यांचा राजीनामा मागू शकतात. जसं आपण सांगायला गेलं तर ज्यावेळेस काँग्रेस सरकार होतं, ज्यावेळेस बीजेपी सरकार आलं पुढे पुढच्या वेळी, तर काय केलं काँग्रेसच्या काय राज्यपालाचा काय केलं राजीनामा घेतला. जेव्हा नंतर पुन्हा काँग्रेस सरकार आलं, काँग्रेस सरकारने काय केलं, जी पहिली बदली झाली होती त्या त्यांची सर्वांची बदली करून पुन्हा नवीन राज्यपाल त्याची नेमणूक केली होती. म्हणजे राष्ट्रपतीद्वारे काय केले जातं, त्यांना पदाची शाश्वती राज्यपालाला नाही. फॉर एक्झाम्पल सांगायला म्हणतो ज्यावेळेस जुनी घटना आहे अशी, लक्षात घ्या. म्हणून राष्ट्रपतीला काय पदाची सुरक्षा आहे, पण मर्जीने पद धारण कोणाच्या मर्जीने पद धारण करत नाहीत. हे बघा इथे सुरक्षा यांचं. पदावरून दूर बडतर्फी, पदावरून बडतर्फी करणे म्हणजे दूर करणे संसदेच्या कायद्यामार्फत ठराव केले जाते. काय ते त्रिसदस्य समिती काय ते वेगवेगळे काय केलं त्या ठिकाणी अं संसदेमध्ये लोकसभेमध्ये पहिले विधेयक मांडलं जातं, केलं जातं, त्या संदर्भात ते तरतूद आहे. ते एवढे जास्त तुम्हाला अत्यंत महत्वाचं नाही ते. त्यालाच काय म्हणतात, महाभियोग असं म्हणतात. किती कलम एकसष्ट नुसार काय महाभियोग पद्धत लादला, एकमेव व्यक्ती आहेत की त्यांना महाभियोग लागू जात या ठिकाणी. राष्ट्रपतीच्या आदेशाने काय केले जाते, महाभियोग आहे का पद्धतीत राज्यपालासाठी महाभियोग पद्धत आहे. राष्ट्रपती आदेशानेच काय केलं, त्यांना पदावरून दूर केलं जातं. बडतर्फीचे कारण काय असतं, घटनेचे उल्लंघन केलं म्हणजे काय असतं, कलम एकसष्ट मध्ये सांगितले घटनेचे उल्लंघन केलं म्हणजे काय झालं, त्यांच्यावर महाभियोग लावला असं असतं. यांच्यात तरतूद नाही की त्यांच्यावर त्याला राष्ट्रपती का पदावरून काढावं, कशासाठी काढावं, काय त्यांना मर्जी वाटली काढायचं म्हटलं काढून टाकलं पदावरून त्यांना, ही तरतूद आहे. म्हणजे घटनेत तरतूद नाही ठिकाणी बडतर्फीची. फक्त राज्यपाल राष्ट्रपती संदर्भात आहे, घटनेचे उल्लंघन एवढं एकच कारण आहे की त्यांना त्याच्यावर महाभियोग लावला जातो आणि पदावर दूर संसदेमार्फत केले जात आहे ठिकाणी ठराव मांडून. राजीनामा कोणाला देतात ते उपराष्ट्रपतीकडे देतात. राज्य राष्ट्रपती कोणाला राजीनामा देतात, उपराष्ट्रपती देतात. उपराष्ट्रपती कोणाला देतात या ठिकाणी बघा, राष्ट्रपतीकडे राजीनामा देतात या ठिकाणी. राज्यपाल कोणाला राजीनामा देतात, राज्यपाल जे आहेत कोणाला देतात, राष्ट्रपतीकडे राजीनामा देत असतात. पुनर्नेमणूक, पुनर्नेमणूक किती वेळा करता येते आणि कोणा राष्ट्रपतीची करता येते, पण आम्ही राष्ट्रपतीचे किती असतात, दोन वेळा फक्त करता येते. बघा बराक ओबामा दोन वेळा झालं, आता जे काय ट्रम्प आहे, ट्रम्प सुद्धा दोन वेळा या ठिकाणी झालं, त्यांना तिसऱ्या वेळा निवडणूक लढता येत नाही. पण भारतामध्ये कशी राष्ट्रपतीची निवडणूक आहे ती किती वेळा लढता येते, तसंच राज्यपाल सुद्धा किती वेळा करता येते त्यांना. असं या ठिकाणी. शपथ सरन्यायाधीश काय घेतात, ज्येष्ठ सरन्यायाधीश या ठिकाणी काय केली कलम दिली, किती कलम साठ नुसार या ठिकाणी काही त्यांना शपथ दिली जाते. कोणाला दिली जाते, राष्ट्रपतींना. सरन्यायाधीश जे असतात सर्वोच्च न्यायालयाचे त्यांचे किंवा त्यांच्या ज्येष्ठ नागरिक जे असतील, ज्येष्ठ सदस्य न्यायाधीश जे असतील त्यांच्याद्वारे काय केली जाते, शपथ दिली जाते. उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश किंवा ज्येष्ठतम न्यायाधीश यांच्या समोर काय केली जाते, कलम एकशे एकोणसाठ नुसार राज्यपालाला काय केली, शपथ दिली जाते. नेमणूक कोण करतात लक्षात घ्या, नेमणूक राष्ट्रपती करतात, पण त्यांना शपथ कोणामार्फत दिली जाते, तर उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशासमोर काय केली जाते, त्यांना शपथ दिली जाते ठिकाणी लक्षात घ्या. थोडा फरक लक्षात घ्या. नियुक्ती कोण करतं आणि शपथ कोण देतं राज्यपाला संदर्भात. पगार वेतन भत्ते काय असतात? पगार वेतन भत्ते काय असतात? संसदीय कायद्याद्वारे. बघा, संसदीय कायद्याद्वारे काय केलं, मध्येच काय केलं त्यांनी पाच लाख केलं तर राष्ट्रपतीला, चार लाख कोणाला केलं उपराष्ट्रपतीला, साडेतीन लाख कोणाला केलं तर राज्यपालाला, असं काय केलं पगार केलं होती. कोणी केली? संसदेमध्ये कायदा तरतूद करून काय केली होती, पगार वाढ त्यांच्या कायद्याने ठरवली जात होती. म्हणून राज्यपाल राष्ट्रपती सुद्धा काय राज्यपालाचं सुद्धा काय केलं जातं, संसदीय कायद्याने ज्या ठिकाणी काय की ठरवले जातात. किती ठरवले जातात त्या ठिकाणी? साडेतीन लाख रुपयांना पगार दिला जातो. राष्ट्रपतीला किती? पाच लाख रुपये आहे. हा संसदीय कायद्याने काय केलं, पगार वेतन भत्ते ठरवलाय. पण राज्यपाल जर दोन किंवा अधिक राज्याचं जर काय करत असेल, राज्यासाठी काम करत असेल, समजा महाराष्ट्र आलं, गोवा आलं किंवा दमन दादर नगर हवेली असं या जरा या वेगवेगळ्यासाठी सुद्धा काम करत असेल, इतर क्षेत्रासाठी सुद्धा, किंवा दोन किंवा अधिक राज्यासाठी राज्यपाल काम करत असेल, तर त्यावेळी त्याचा पगार कोण ठरवतो? तर राष्ट्रपती ठरवतो असतो. कोण? दोन किंवा जास्त जे ह्याच्यासाठी त्यावेळेस कोण ठरवत असतो? राष्ट्रपती पगार ठरवत असतो. लक्षात घ्या. असा पगार कोण ठरवतो? पगार वेतन भत्ते कोण ठरवतो? संसद ठरवते पगार वेतन भत्ते नुसतं. आणि दोन किंवा अधिक राज्यासाठी असा उल्लेख त्यावेळेस असतो ना, त्यावेळेस त्यांचा पगार कोण ठरवतो? तर राष्ट्रपती ठरवते. लक्षात घेतलं पाहिजे तुम्ही. हा फरक डिफरन्स आहे ठिकाणी. बापूर अधिकार उपलब्ध सांगले. राष्ट्रपतीचे काय काय अधिकार आहेत बघा त्यांच्या. राष्ट्रपती राष्ट्रपतीला काय अधिकार सांगले पाहिजे? कायदेविषयक अधिकार आहेत त्यांना, कार्यकारी विषय कायदेविषयक मध्ये कायदेमंडळामध्ये एखादा कायदा मांडला असेल तर त्याला मान्यता देणे, न मान्यता देणे, तसंच पडून ठेवणे, असं वेगवेगळे आहे ठिकाणी कायद्या संदर्भात आहेत. म्हणजे काय केलं संसदेमध्ये आहेत कायदे तरतूद काय संसदेमध्ये, म्हणजे राष्ट्रपती संसदेच्या संदर्भात सुद्धा आहेत. संसदेमध्ये कोण येतात? राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, मंत्रिमंडळ जे काय असतात वेगवेगळे त्या ठिकाणी काय येतात येतात. लक्षात घ्या ठिकाणी लोकसभा अध्यक्ष, उपाध्यक्ष, का राज्यसभा अशी येते त्यामध्ये. कायदे कार्यकारी सुद्धा समावेश काय होतो राष्ट्रपती होतो. पुन्हा वित्तीय विषयक जे काय विधेयक मांडलं जातं, पैसे अर्थ विधेयक असतं, त्याला सुद्धा राष्ट्रपती परमिशन घेऊन मांडला, त्यामुळे राष्ट्रपती संदर्भात विधेयक आहे. ठिकाणी न्यायविषयक न्यायविषयक सुद्धा या ठिकाणी काय विधेयक आहे ठिकाणी कोणाचं महत्वाचं आहे, न्यायविषयक सुद्धा अधिकार आहेत राष्ट्रपतींना. नंतर कुठला आला तर अध्यादेश काढणे, एखाद्या गोष्टीसाठी अचानक एखाद्या गोष्ट करायची झाली तर अध्यादेश सुद्धा ते काढू शकतात. नकार अधिकार सुद्धा आहे, एखाद्या गोष्ट त्यांना नकार द्यायचा त्यावेळेस सुद्धा आहे. लक्षित अधिकार आहे, परराष्ट्र आहे, क्षमादान करण्यास सुद्धा अधिकार आहे. क्षमादान किती कलम बहात्तर नुसार काय केलं क्षमादान करू शकतात. राज्यपालाच किती एकसष्ट नुसार काय केलं क्षमादान करू शकतात. एखाद्या मृत्यूदंडापासून क्षमा करणे, कोर्ट मार्शल सुद्धा राष्ट्रपतीद्वारे काय केलं जातं, कोर्ट मार्शलचा या ठिकाणी काय केलं जातो निर्णय दिला जातो. लक्षात घ्या. आता राज्यपालाचे आपण काय कायदे अधिकार आहेत, कार्यकारी अधिकार या यांना काय राज्यपालाला कार्यकारी कायदेकारी अधिकार आहे, मग विधेयकाला मान्यता देणे किंवा राष्ट्रपती विचारात राखून ठेवणे एखादा विधेयक, कार्यकारी अधिकार सुद्धा आपण जसं मागं पाहिलं, ठीक आहे.
या ठिकाणी वित्तीय विषयक सुद्धा या ठिकाणी विधेयक आहे. एखादं विधेयक मांडायचं त्यांची परमिशन त्यावेळेस घ्यावी लागते. न्यायविषयक अधिकार सुद्धा कोणाला आहे? राज्यपालाला या ठिकाणी आहे बघा. अध्यादेश काढण्यास सुद्धा अधिकार कोणाला आहे त्या ठिकाणी बघ, अध्यादेश काढण्यास सुद्धा राज्यपालाला अधिकार, नकार अधिकार आहेत. लष्करी अधिकार आहेत का त्यांना? लष्करी अधिकार नाही त्या ठिकाणी बघा. परराष्ट्रविषयक अधिकार आहेत का? नाही या ठिकाणी बघा. क्षमादान विषयक अधिकार आहे. क्षमादानामध्ये कसं असतात, फक्त ते एखादी शिक्षा असेल तर ते काय एका दुसरे रूपांतर करण्यासाठी तरतूद करू शकतात, पण मृत्यूदंडासाठी काही क्षमादान करू शकत नाही. कुठल्या मृत्यूदंडासाठी फक्त कोण करतात? राष्ट्रपतीच काय करतात? मृत्यूदंडासाठी क्षमादान करतात. राष्ट्रपती राज्यपाल मृत्यूदंडासाठी क्षमादान त्यांना अधिकार नाही या ठिकाणी. कलम एकशे एकशे एकसष्ट नुसार असते आणि बहात्तर नुसार असते, कलम बहात्तर नुसार मृत्यूदंडासाठी. फरक लक्षात घ्या तुम्ही, महत्वाचा. या ठिकाणी आपण पुढे जसं दिलंय बघा, राष्ट्रपती कसं असतं तुमचे नामाधिकारी प्रमुख असतात. राष्ट्रपती काय असतात? नामाधिकारी प्रमुख या ठिकाणी लक्षात असतात. आणि जे काही राज्यपाल आहेत, राज्यपाल कसे असतात तुमच्या ठिकाणी? राज्यपाल नामाधिकारी प्रमुख असतात. वास्तविक प्रमुख कोण असतात ठिकाणी? मुख्यमंत्री असतात. काय असतात? मुख्यमंत्री आणि पंतप्रधान हे कसे असतात? वास्तविक प्रमुख असतात. लक्षात घ्या, कोण असतात? हे पीएम आणि कोण असतात तुमचा? सीएम. हे कसले असतात? वास्तविक प्रमुख असतात. लक्षात घ्या. नामाधिकारी म्हणजे कोण आलं तुमचं? राष्ट्रपती आणि कोणाचा? राज्यपाल या ठिकाणी तुमचा आला. लक्षात घ्या. समारंभाचे पद काय म्हणते? राष्ट्रपती पद समारंभाचे पद आहेत. म्हणजे समारंभ नुसतं मग आपल्या शोभेची वस्तू म्हणजे एखाद्या असं नुसतं नावासाठी असते, समारंभ ठेवण्यासाठी असतात, कार्यक्रमात महत्वाची व्यक्ती म्हणून ठेवले जातात. आणि कार्यात्मक जबाबदारी यांना आहे का नाही? जी ऍक्च्युअली कार्य करायची जबाबदारी आहे का नाही? यांना बी कार्य करायची जबाबदारी आहे का नाही? तसं म्हणतो नावासाठी असतं, नावाधिकारी म्हणलं नावासाठी म्हणतात. वास्तविक खरं खरं कोण काम करतात? कोण करतात? पंतप्रधान मुख्यमंत्री ठिकाणी करत असतात. आपण पहिले लेक्चर मध्ये सुद्धा सविस्तर एकदम डिटेलमध्ये सांगले या संदर्भात सुद्धा पंतप्रधान मुख्यमंत्री आपण दुसरं पार्ट घेतलेला जाईल. एकेरी भूमिका असते ठिकाणी, राष्ट्रपतीची काय असते? एकेरी भूमिका या ठिकाणी असते. कशी द्या. आणि ठिकाणी काय असतो? एकेरी भूमिका फक्त म्हणजे केंद्राच बघत असतो त्या ठिकाणी. आणि दुहेरी भूमिका म्हणजे काय असतो? हा राज्याचा प्रमुख, त्याबरोबर काय करतात? राष्ट्रपती केंद्राचा सुद्धा प्रतिनिधी असतो. एखादी गोष्ट अशी जर घडली तर काही तर राज्य राष्ट्रपती विचारात एखादी विधेयक राखून ठेवणे करणे सुद्धा हे काय करतात त्या ठिकाणी करतात या ठिकाणी. लक्षात. म्हणून त्याला काय म्हटलं जातं? दुहेरी भूमिका कोणाची आहे असं म्हटलं जातं ते कोणाची? राज्यपालाची आहे. आणि एकेरी भूमिका कोणाची असेल ते राष्ट्रपतीची आहे. लक्षात घ्या. मग त्याला काय म्हटलं तर राज्याचा प्रमुख आणि राष्ट्रपती किंवा केंद्र केंद्राचा प्रतिनिधी सुद्धा असं म्हटलं जातं. कोणाला म्हटलं जातं? राज्यपालाला असं म्हटलं जातं. लक्षात घ्या. पण स्वच्छ अधिकार आहेत बघा, काय म्हणते? केवळ प्रासंगिक स्वच्छ अधिकार यांना कोणाला उपलब्ध असून घटनात्मक स्वच्छ अधिकार यांना नाहीत. स्वच्छ अधिकार केवळ प्रासंगिक ज्यावेळेस असं घटना घडली त्यावेळेस स्वच्छ अधिकार उपलब्ध असून घटनात्मक स्वच्छ अधिकार उपलब्ध नाहीत. यांना कुणाला आहेत? फक्त हे राज्य राष्ट्रपतीला आहेत प्रासंगिक अधिकार, फक्त घटनात्मक अधिकार स्वच्छ अधिकार नाहीत त्यांना. पण राज्य राज्यपालाला कसं आहेत? प्रासंगिक घटनात्मक असं काय स्वच्छ अधिकार उपलब्ध, प्रासंगिक आणि घटनात्मक स्वच्छ अधिकार कोणाला उपलब्ध आहेत? राज्यपालाला उपलब्ध आहेत. ते लक्षात घ्या. घटनादुरुस्ती बेचाळीस घटनादुरुस्तीनुसार काय केले? मंत्रिमंडळ सल्ला बंधनकारक करण्यात आलाय. कोणावर केलेला आहे? राष्ट्रपती बंधनकारक केलेला आहे. पण ही बेचाळीस घटनादुरुस्ती एकोणीशे शहात्तर नुसार तरतूद घटनात्मक तरतूद घटनादुरुस्ती राज्यपालाला करण्यात आलेली नाही या ठिकाणी बघा. आणि अजून दुसरं कलम आहे महत्वाचं, चव्वेचाळीस घटना दुरुस्तीनुसार म्हणजे काय असतं त्या ठिकाणी चव्वेचाळीस घटना दुरुस्तीनुसार काय केलं जातं, बेचाळीस झाली, चव्वेचाळीस घटना दुरुस्तीनुसार काय केलं जातं, एकदा त्यांनी काय केलं सल्ला परत पाठवू शकतात, पण चव्वेचाळीस घटना एकोणीशे अठ्याहत्तर नुसार काय केलं जातं, त्या तरतूद नंतर केली की एकदा दिलेला निर्णय परत ते काय करू शकत, फेटाळू शकत नाहीत, कारण त्यांच्यावर त्यांना काय केलं जातं ते त्यांचा मंत्रिमंडळाचा निर्णय राज्य राष्ट्रपतीला स्वीकारावा लागतो, त्यावेळेस ते पुन्हा राज्यात नंतर पाठवू शकत नाही, असं आहे चव्वेचाळीस घटना दुरुस्तीनुसार. या ठिकाणी बघा राष्ट्रपती, राष्ट्रपतीची मर्जी म्हणजेच काय असते, केंद्रीय मंत्रिमंडळाची या ठिकाणी मर्जी असते, म्हणजे त्यांच्या मंत्रिमंडळ निर्णय दिला. जसे अं, आणीबाणी लावली होती कोणी, इंदिरा गांधी लावली होती, ते कोणी अं, ही काय मग त्यावेळेचे जे काय राष्ट्रपती होते, फर्स्ट राष्ट्रपतींनी काय केलं आणीबाणी लावली, पण ते कोणाची मर्जी नव्हती, केंद्रीय मंत्रिमंडळाच्या मर्जीने या ठिकाणी होती लावलेली होती. ते स्वतः वैयक्तिक राष्ट्रपती लावू शकत नाही, म्हणून नामधारी नावालाच असतात, म्हणून त्यांना ते काय राष्ट्रपती मर्जी अं, केंद्रीय मंत्रिमंडळाच्या मर्जीने काम करतात. तसं राज्यात सुद्धा काय करतात, राज्यपाल काय करतात, कोणाची मर्जी म्हणजेच काय असते, राज्यपाल मर्जी म्हणजेच राष्ट्र राज- राज्य मंत्रिमंडळाची मर्जी या ठिकाणी असते, लक्षात घ्या. या ठिकाणी बघा, अविभाज्य भाग म्हणतात, काय म्हणतात, केंद्रीय कार्यकारी आणि कायदेकारी मंडळाचे काय म्हणतात, अविभाज्य भाग असं म्हणतात. म्हणजे काय अविभाज्य भाग म्हणजे काय, त्याचे भाग अंग आहे, ते काय म्हणतात भाग त्यांचा संबंध आहे. म्हणून संसदेमध्ये काय केलं जातं बघा, संसद जी असते आपली, बरोबर आहे, संसद, संसदेमध्ये कोण कोण असतात या ठिकाणी, राष्ट्रपती असतात, कोण असतात, राष्ट्रपती असतात, लोकसभा असते, विधान राज्यसभा असते या ठिकाणी, या ठिकाणी काय असतात, हे तीन कायदेकारी अंग आहेत, लक्षात घ्या. त्यामुळे कायदेकारी विभागामध्ये सुद्धा राज्यपाल राष्ट्रपतीचा समावेश होतो या ठिकाणी, आणि केंद्रीय कार्यकारीमध्ये सुद्धा काय होतो, राष्ट्रपतीचा समावेश होत असतो. तसं राज्यपाला सुद्धा काय होतं, कार्यकारी आणि कायदेकारी दोन्हीमध्ये काय विधेयकाला मान्यता देण्यासाठी कायदेकारी अधिकारी ते काय अविभाज्य भाग, अविभाज्य भाग म्हणजे काय असतात, भाग आहेत त्याचे, लक्षात घ्या असं म्हणतात त्यांना दोन्हीचे. या ठिकाणी बघा आपण काय करायचं सविस्तर पूर्णतः काय करायचं या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न राष्ट्रपती उपराष्ट्र राज्यपाल यांच्या दोन्ही डिफरन्स या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे चांगल्या प्रकारे. याच्या प्रकारे याच्या बाहेर तुम्हाला काय होईल, जे काही डिटेल आहे याच्या बाहेर क्वेश्चन जाणार नाही, कारण फक्त फॅक्ट डाटा विचारता आपण फॅक्ट डाटा फक्त घेणार, जिथे कलम आवश्यक तिथे कलम सुद्धा आपण घेतलेलं आहे ठिकाणी. याच्या बाहेर तुमचा क्वेश्चन राष्ट्रपती राज्यपाल आला तर याच्या बाहेर जाणार नाही. कंपेअर करा का सांगितले की लक्षात राहील तुम्हाला काय सोपं जाईल, याच्यातून तुम्हाला फसवतात, म्हणून आपण डिफरन्स घेणे, डिफरन्स तुम्ही करणे गरजेचं आहे या ठिकाणी. चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि गरजू विद्यार्थ्यापर्यंत व्हिडिओ जरूर पोहोचवा. Thank you.